ज्येष्ठ दिवंगत अभिनेते धर्मेंद्र यांच्यावर देशभरातील चित्रपट रसिकांनी प्रचंड प्रेम केलं. म्हणूनच त्यांच्या निधनानंतर प्रत्येकजण हळहळला. प्रत्येकाला आपल्या जवळची व्यक्ती सोडून गेल्याचं दुःख झालं. अगदी मंगळवेढ्यासारख्या तालुक्याच्या ठिकाणीही त्यांच्या चाहत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली.
खरं तर 11 नोव्हेंबर रोजी एक बातमी कानावर आली होती, त्यांची प्रकृती ढासळली आहे. शोकाकुल असं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर त्यांना घरी आणण्यात आलं, त्यांच्यावर उपचार केले आणि काल जी बातमी TV चॅनलवरती प्रसारित झाली, त्यानंतर काही क्षण मंगळवेढ्यातले अनेक चाहते त्यांचे सुन्न झाले. धर्मेंद्र हे माझे आवडते हिरो. 35 वर्षापूर्वी त्यांचा एक मी चित्रपट पाहिला होता, माझ्या आयुष्यातला हिंदी चित्रपट कातिलों के कातील. तेव्हापासून मी त्यांचा फॅन होतो. 8 डिसेंबरला त्यांचा वाढदिवस असतो. त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही दरवर्षी मुंबईला जुहू येथील त्यांच्या निवासस्थानी जात होतो. आमच्या सुरसंगम ग्रुपच्या वतीने आम्ही त्यांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान देखील केला आहे. मी स्वतःला नशिबान समजतो की 4 वेळा त्यांना मला भेटण्याचा योग आला. धर्मेंद्रच नव्हे तर त्यांच्या परिवारातील हेमा मालिनी, सनी देओल, ईशा देओल यांना देखील भेटण्याचा मला योग आला. माझ्यासाठी ती संधीच होती असे मी समजतो. आज धर्मेंद्र आपल्यात नाहीत, ते जरी नसले तरी त्यांचे चित्रपट, त्यांची गाणी आणि त्यांच्या आठवणी कायम आपल्या सर्वांच्याच मनात राहतील. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
हिंदी चित्रपटसृष्टीतील एक ॲक्शन हिरो ज्यांची ओळख ही मॅन अशी आहे असे धर्मेंद्र यांनी आजपर्यंत अनेक चित्रपटातून कामं करून रसिकांच्या हृदयावर ज्यांनी राज्य केलं ते 1935ला जन्मलेले धर्मेंद्र आज काल 24 नोव्हेंबर 2025ला त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मंगळवेढा येथे असलेला हा आमचा सुरसंगम ग्रुप आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतोय.
सिनेसृष्टीमधील एक 6 दशकं ज्यांनी गाजवली असा एक प्रेमळ धाडसी धर्मेंद्र याचं काल दुःखद निधन झाले. याचं आम्हा मंगळवेढाकरांना खूप दुःख वाटलं आणि आज या ठिकाणी सुरसंगम याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना त्याच्या पाठीमागचं 70 वर्षापूर्वीचा जो चित्रपटसृष्टीमधील तो चलत चित्रपट आमच्या डोळ्यासमोर उभा राहिला. आम्ही ज्यावेळेला लहान होतो तेव्हापासून आजपर्यंत धर्मेंद्र यांची छाप या रसिकांच्या हृदयामध्ये, हृदयपटलावरती त्यांची छाप पडलेली आहे. अशा या महान कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.